नमस्कार, Manavi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये तोंडाची चव वाढवणारा हा असा एक पदार्थ आहे, तो तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. त्याला म्हणतात चिरमुरेची मस्त ओली भेळ. आज आपण ओली भेळ बनवते, अगदी चटपटीत अशी, खायला खूप टेस्टी. तर चला याची एक छोटीशी रेसिपी बघून घेऊया. साहित्य बघूया. 2 टोमॅटो चिरून घेतलेत, एक कैरी घेतली, 4 कांदे चिरून घेतलेत, 2 मिरच्या आहेत, लिंबू, शेव थोडीशी घेतली आणि चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडासा आपण टोमॅटो सॉससुद्धा टाकलेला आहे चिंचेच्या पाणीमध्ये. आता आपण इथे असेंबल करूया सगळं. त्यासाठी मी सुरुवातीला इथे चिरमुरे घेतलेले आहेत. चिरमुरे मी इथं अंदाजेच घेतलेत, तुम्हीसुद्धा अंदाजे घेऊ शकता किंवा तुम्हाला जर मोजमाप वगैरे करायचं असेल तर तुम्ही मोजमापने करू शकता, कारण घरामध्ये किती लोकं खाणार आहेत त्या अंदाजाने आपण चिरमुरे घेतले तरी चालतात. आता मी बाजारातून काही पॅकेट आणलेले आहेत, ते आपण यामध्ये टाकून घेऊया. जसं की खारे शेंगदाणे, फुटाणे किंवा शेव असे वेगवेगळे मी इथे पाऊच वापरलेत, तुम्हीसुद्धा हे वापरू शकता. इथं लसूण शेवसुद्धा टाकले मी, फुटाणे टाकलेत, खारे शेंगदाणे टाकलेत आणि हे हिरवे वाटाणे आहेत, हे सुद्धा मस्त टेस्टीला लागतात, कारण त्याच्यामध्ये थोडंसं खारटपणा असतो मिठाचा, त्यामुळे ते टेस्टीला तेवढंच लागतं. हे चिरमुरे आणि शेव आहे वेगळ्या प्रकारची, तीसुद्धा मी इथं टाकले, कारण शेव असेल तर छान चव येते. आता त्याचबरोबर हा थोडासा फरसाण आहे वेगळा, तो पण इथे मी टाकून घेते. तुम्हाला जर हे सगळं साहित्य वापरायचं नसेल तर तुम्ही स्पेशल फरसाण फक्त किंवा शेव वापरली तरी चालेल. आता कांदा टाकून घेऊया सुरुवातीला, नंतर आपण यामध्ये टोमॅटो टाकूया. कांद्याचं प्रमाण थोडंसंच ठेवलं आहे मी, लागलं तर मी वरून नंतर घेऊ शकेन. आता मिरच्या टाकल्या, एकदम बारीक बारीक मिरच्या चिरलेत. जर लहान मुलं खाणार असतील तर मिरच्या टाकू नका. आता यामध्ये लगेच आपण कैरी टाकूया. कैरी म्हटलं की लगेच तोंडाला पाणी सुटतं, कारण भेळ आणि कैरी मस्त कॉम्बिनेशन आहे आणि खायला मस्त खमंग लागतं. आता मी अर्धा लिंबू वरून पिळला आहे, कारण कैरी माझ्याकडे जास्त आंबट नाही आहे. तुमची कैरी जर आंबट असेल तर लिंबू टाकू नका. थोडीशी गोडसर कैरी आहे. त्यातच आपण आता अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे. त्याचबरोबर लगेच यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालायचे. मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवूया, कारण जे आपण पॅकेट वापरलेत ना त्यामध्ये पण मिठाचं प्रमाण असते. आता हे चिंचेचं आणि टोमॅटो सॉसचं पाणी आपण यामध्ये टाकून घेऊया आणि लगेच मिक्स करूया. मिक्स करायला थोडंसं जड जाते, कारण भांडं छोटेसं आणि हे चिरमुरे जास्त झालेत, त्यामुळे हळूहळू आपण याला मिक्स करून घेऊया. या भांड्यामध्ये मला थोडंसं अवघड झालं मिक्स करायला, म्हणून मी पातेल्यात ओतून मिक्स केलं आणि नंतर या भांड्यामध्ये ओतले, बघू शकता तुम्ही. आता मी चाट मसाला टाकायला विसरले होते, म्हणून अर्धा चमचा चाट मसाला आणि कोथिंबीर वरून टाकली. आता हे पण छान मिक्स करू. भेळमध्ये तुम्ही कितीही पदार्थ मिक्स करा ते कमीच पडतात आणि टेस्टीला पण तेवढेच लागतात, त्यामुळे आता बास झालं. आता हे छान मिक्स झाले, मस्त झालेली आहे भेळ. कशी वाटली तुम्हाला मला नक्की सांगा. कुठलाही ऋतू असू द्या, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, हा असा पदार्थ आहे की तुम्ही याला कधीही बनवून खाऊ शकता. याला कुठली वेळ नाही आहे, कुठला दिवस नाही आहे ठरलेला. मस्त रेसिपी आहे. 4च्या सुमारात जर भूक लागली असेल लहान मुलांना, मोठ्यांना, तर तुम्ही पटकन ही भेळ बनवून देऊ शकता. पाहुणे आल्यानंतर सुद्धा चटपटीत भेळ बनवून द्या मस्त खायला, ते सुद्धा खुश होतील. आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. परत एका छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.